नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आता मी आहे पुणे बेंगलोर हायवेवरती असणारं एक ठिकाण, जे कागल पासून मला वाटतं फक्त एक 3-4 किलोमीटरच्या अंतरावरती कोगनोळी टोल नाका म्हणून लागतोय. त्या नाक्यावरती असणारं एक ठिकाण जे माझ्या पाठीमागे आहे बघा, सावकार kullad chaha अँड चिप्स. इथं काय काय मिळतं बघा, kullad chaha, हॉट कॉफी, अमृततुल्य चहा आणि लेमन टी. आणि सगळ्यात महत्वाचं हे नोंद करून घ्या, ही मुख्य शाखा आहे. आणि इथं थांबण्याचं कारण काय आहे, हे एक नवीन कॉन्सेप्ट जे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याकडे नाही तर ऑलमोस्ट मला वाटतं की महाराष्ट्रात कधी नव्हतं, त्यासाठी इथं थांबलोय. त्यांचा लोगो मला जबरदस्त आहे, तो आवडला आणि नाव पण ब्रँडिंग पण यांचं चांगलं आहे आणि ही मेन शाखा आहे. आपण काय करूया, जाऊया इथं चहा प्यायला, इथं चहाचा आनंद घेऊया कसा आहे नेमकं. कुल्लड चहाची कॉन्सेप्ट जी लास्ट टाइम मी पाहिली होती ती राजस्थानमध्ये आम्ही गेलेलो होतो त्यावेळी. दिल्ली आणि राजस्थानचे जर व्हिडिओ बघितला नसाल तर इथं I button वरती लिंक देतो, तिथे जाऊन पण बघा. खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा नक्की देतो. आपण काय करूया, जाऊया त्यांच्याशी भेटूया, थोडं बोलूया आणि तिथली सिटिंग अरेंजमेंट वगैरे कशी आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. कशी आयडिया आली हे सुद्धा थोडंसं आपण जाणून घेऊया यांच्याकडून. आणि आता आपल्या समोर आहेत हीच ती मॅजिकल व्यक्ती ज्यांनी हे चालू केला हा ब्रँड सावकार अमृततुल्य आणि kullad chaha आणि चिप्स असं तिथे ह्या प्रकारचे चहा इथे भेटतात. त्यासोबतच इथे मी एक छोटासा बोर्ड सुद्धा लावलाय जिथे kullad chaha 15 रुपये, अमृततुल्य चहा 10 रुपये, hot coffee, lemon tea, cold coffee आणि हे असे 5-6 आयटम आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय, हा कुल्लड ह्याच्यामधून तुम्हाला मिळणार आहे तो चहा. ही कॉन्सेप्ट जसं की मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितली, तुम्ही बघितला ऐकला. आता काय करूया, थोडंसं जाणून घेऊया या दादांच्याकडून की कशी आयडिया आली महाराष्ट्रात कोगनोळीमध्ये हे चालू करण्याची आयडिया त्यांना कशी आली. दादा सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य रमेश पाटील, मी कोगनोळी.
आणि मला सगळ्यात महत्वाचं काय आवडलं, हे जो तुम्ही गेटअप केलाय हा गेटअप म्हणजे एखादा कोणतं टेन्शन मध्ये आला तर तुम्हाला बघूनच खुश होणार आहे. हे खरोखर जबरदस्त केला तुम्ही. चालवून किती दिवस झाले?
चालून 20 दिवस झाले.
अच्छा ठीक आहे. चालू ही जी फ्रँचायझी चालू करून त्यांनी 20 दिवस झाले, त्यांची मुख्य शाखा आहे. तुम्हाला फ्रँचायझी हवी असेल तर त्या गोष्टी काय वेगळ्या नंतर तुम्ही डिस्कस काय करून जाणून घेऊया. चहा तर प्यायचाच आहे, आपण चहा पिऊन बघायचं आहे. त्यासोबतच काय करून घेऊया की ही आयडिया यांना कशी आली आणि चहाची वेळ वगैरे कशी आहे. सॉरी, फोन एक आला. आणि वेळ किती किती वाजेपर्यंत हे चालू असते, याचं टायमिंग काय, या सगळ्या गोष्टींची माहिती थोडक्यात आपण जाणून घेऊया. दादा, ही आयडिया कशी आली तुम्हाला?
नवीन काहीतरी कन्सेप्ट चालू करायचा असं डोक्यात विचार होता, मग म्हणून त्यामुळे कुल्लडचे असं काहीतरी युनिक करूया म्हणून ती कन्सेप्ट चालू केली.
अच्छा ठीक आहे. आणि ह्याची टायमिंग कशी आहे?
टायमिंग सकाळी 4 ते दुपारी 1 पर्यंत चालू असतं.
सकाळी 4 म्हणजे पहाटे 4 वाजता उघडलेलं असते आणि दुपारी 1 वाजेपर्यंत, आणि दुपारी 1 नंतर परत बंद होऊन परत.
पहाटे पहाटे. हो. मग 2:30 नंतर आणि संध्याकाळी 8 पर्यंत चालू असतं.
टायमिंग जी पण सांगितलेली आहे दादांनी तुम्हाला खाली स्क्रीनवर सुद्धा देतो तुम्हाला मी आणि डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा नक्की नमूद करण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबतच आता काय करून घेऊया, त्याचा पत्ता कसा आहे, कारण इथपर्यंत पोहोचायला तर पाहिजे. चहा तर एक नंबर आहे. ऍड्रेस कसा आहे याचा?
ऍड्रेस कोगनोळी टोल नाका.
कोगनोळी टोल
toll naka, near by Kognoli toll naka highway.
एकदम सोपा पत्ता आहे. पुणे बेंगलोर हायवेवरती कोगनोळी टोल नाका लागतोय, जो कर्नाटक बॉर्डर मध्ये एंट्री केल्यानंतर त्या टोल नाक्याच्या शेजारी बरोबर हे सावकार kullad chaha आणि चिप्स हे आहे. तिथे यायला अजिबात विसरू नका. आता काय करूया, चहाचा आनंद घेऊया, बघूया कसा आहे चहा. कुल्लड चहा पण घेऊया आणि अमृततुल्य रेग्युलर पण भरून घेऊया आपण.
काय आणलं भाऊजी?
तो आहे kullad chaha आणि हा फक्त चहा. तर काय फरक आहे पिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही.
चहामध्ये फरक नाही ना?
चहामध्ये काय फरक नाही, चहा कशातला आणलाय त्यात फरक.
ही मिक्स यात्राची टीम आणि हे Kolhapuri KD. आज आपण सगळी कोल्हापुरी चहाचा आस्वाद घ्यायला लागल्यात.
केडी फॉरेन वरून आलाय.
केडी फॉरेन वरून आल्यात असं वहिनींना म्हणायचं आहे. ते त्यांनी कशावरनं सांगायला लागल्यात, कशावरनं सांगायला की ते फॉरेन वरून आल्यात?
ती जॅकेट घातलंय ना, फॉरेनर लागते.
ठीक आहे, ते जॅकेट काढून मला दे. आपला नॉर्मल चहा हाय कुल्लड चहा. आता यातला चहा तर प्रणोतीने सगळा संपवलाय, हेच खायचं राहिलंय फक्त तिथे.
जॅकेट आलं.
जबरदस्त, मस्त. मंडळी, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला चहा दाखवला, सगळं दाखवलं, चहाचा पत्ता वगैरे सगळं डिस्क्रिप्शन मध्ये नक्की देतो. त्यासोबत हे सोप्या पद्धतीने शोधायचं कसं हे सुद्धा व्हिडिओमध्ये पुढच्या 2 सेकंदात तुम्हाला दिसेल. त्याच्या अगोदर आता काय करा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यानंतर इथला चहा येऊन पिल्यानंतर तुम्ही सांगा, आणि त्याच्या अगोदर जर पिला असला व्हिडिओ तुमच्याकडून पोहोचायचा तर ती गोष्ट नक्की कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबतच आजचा हा जो माझा गेटअप आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा नक्की खाली सांगा कमेंटमध्ये. त्यासोबतच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, इथला चहा आम्ही ट्राय केला, कुल्लड चहाही ट्राय केला, नॉर्मल अमृततुल्य चहा आहे तो पण ट्राय केला आणि इथली कॉफी सुद्धा आम्ही ट्राय केली. ते कोल्हापुरी KD पाठीमागे कशी करायला लागलेत बघा हे. त्यांनी सुद्धा हे सगळं मटेरियल ट्राय केलंय. हा चहा ट्राय केला, चहा एक नंबर आहे, कॉफी सुद्धा एक नंबर आहे. तुमच्याकडे सगळं क्वालिटी मटेरियल मिळायला लागले आणि काहीतरी युनिक कुल्लड मधून चहा मिळणं हे एक यांच्याकडे नवीन.